हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला का नाही माझ्या एका नवीन मैत्रिणीची भेट घालून देणार आहे. ही बघा माझी नवीन मैत्रीण. आता बरेच दिवस झाले मी वापरलं नाही तिला, त्यामुळे जरा पुसून बिसून घेते आणि तुम्हाला ह्याचं सांगते. माझी आणि हिची मैत्री कधी झाली माहिती आहे का? मी पाचवी सहावीत असताना हिची आणि माझी मैत्री झाली. ती कायम घट्ट मैत्री झाली. माझी आई शिवायची, शिवायची म्हणजे घरातले कपडे, आमचे कपडे एवढंच. त्यामुळे मला आपोआपच हे सगळं यायला लागलं. आणि मला तरी वाटते प्रत्येक मुलीला ह्या सगळ्या गोष्टी यायला पाहिजेत. का माहीत आहे का हो? हल्ली काय होते, छोटं छोटं फाटलेले कपडे वगैरे शिवायला आणि द्या म्हटलं की कोणी घेत नाही आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी आपल्याला हे खूप शिलाई मशीन उपयोगाला येते. आता हे बघा, निवाची पॅन्ट ही कुठे उसवली आहे? इथेच अगदी प्रायव्हेट पार्टचे तिथेच उसवलेली आहे. मग हिला मी आता व्यवस्थित शिवणार आहे. आणि एस्पेशली काय करायचं आहे, आपण शक्यतो नवीन कपडे आणले की लगेच टिपा मारून वापरायच्या. मी परकर वगैरे तसंच करते. रेडीमेड परकर आणले का नाही ते टिपा मारते आधी आणि नंतर वापरते. आता हे बघा, सारखं दोरा वाया जाऊ नये म्हणून मी काय करते, एक कापड लावून ठेवते, म्हणजे मला दरवेळी दोरा कट करून काढावा लागत नाही. आता बघा, हे शिवून घेते, बघा तुम्ही. आणि शिवताना जरा आधीपासून घेते आणि नंतर पूर्ण ह्याला टीप मारून देते. हे बघा किती छान टीप पडतीये. आणि कधी कधी खूप टाईट होत असला की इथे आपण कापडाचा तुकडा लावून शिवलं तरी चालते. ही काही तिला टाईट होत नाही, लूज आहे म्हणून मी उसवलेला तसंच जोडून शिवतीये. आता हे बघा, पूर्ण ह्याला मी टीप मारून घेणार आहे.
हे बघा, कायम कापड ह्या बाजूला यायला पाहिजे. ह्या बाजूला कापड तुमचं येता कामा नये शिवताना. रॉंग साईडला कधी कापड येता कामा नये. आता हे बघा, पूर्ण ह्याला मी टिप मारून दाखवते. हे बघा, एंडिंगलाही मी काय करते, मी दोरा वाया घालवत नाही आहे, त्यामुळे मी हे कापडावरच हे घेते, मग हे कट करते. हे सगळं आम्हाला आईनं करताना आणि आम्ही बघितलेला, त्यामुळे शिकून घेतलेला आहे. मला वाटते आई वडिलांनी तरी चालेल, पण हे सगळे संस्कार करायलाच पाहिजे. हे बघा, शिवून झाला. आणि असे छोटे छोटे कपडे उसवलेला वगैरे शिवून द्यायला कोणी नाही म्हणते हो, हल्ली कोणी त्याला तयार नसते. त्यामुळे मी तरी परकर वगैरे काय करते, आणले की लगेचच टिपा मारते सगळ्याला. पूर्वी मी शिवायची ब्लाऊज हे, इवन मी सहावी सातवीत असतानाच माझे माझे बहिणींचे म्हणा किंवा माझी आत्ते बहीण आमच्या घरी आली की तिला कपडे शिवून द्यायची. अजूनही ती म्हणतीये, मी सहावीत सातवीत असल्यापासून शिवत होते. आणि काही शिकलेलं म्हणजे कसं, आईनं शिवताना बघून शिकलेली आहे एवढंच, जास्त काही नाही. त्यामुळे मला वाटते सगळे आपले मुला मुलींना आपण भरपूर सगळे विद्या देण्यात कुठेही कमी पडू नये, सगळं काही त्यांना शिकवून टाकावं. मी निवाला पण मशीन मारायला पण सगळं शिकवलेलं आहे बरं का. ती 8 वर्षाची आहे, तिसरीत आहे, पण ती पण मशीन छान मारतीये. आता बघा ती कसं चालवतीये म्हणून.
Hello guys.
हे बघा कसं निवा मशीन मारते. तिला आता शिकवलेलं आहे, आता शिवायला दिवाळीच्या सुट्टीत तिला शिकवणार आहे. त्यामुळे आपण आपल्या मुलींना सर्व गुणसंपन्न करायला पाहिजे आणि लहान वयापासून शिकवलं का नाही, लवकर यायला लागते. आणि बघा, तिनं मारताना कधी तिचं चाक उलट नाही जात. हे बघा, असं लहानपणीपासून आपण मुलींना शिकवलं का नाही, ते आपण शिकतात आणि त्यांनाही आवड निर्माण होतीये. आणि मोठे करत असला का नाही, आपोआप त्यांना आपोआप यायला लागते.
हे बघा, हे व्हील असं फिरवायचं असते मग आपण
हे बघा, शिकवते बघा निवा आमची. त्यामुळे माझं तर मत आहे, आपण आपले मुलींना, मुलांना जे काही आपल्याला अवेलेबल आहे त्या सगळ्या विद्या त्यांना द्यायला पाहिजे, त्यांना स्ट्रॉंग करायला पाहिजे. ते आयुष्यात त्या पण खूप सक्सेसफुल होतात.